मोदीजींची सभा झाली तेव्हा मी त्यांचा लहान भाऊ होतो. आता कोण आणखीन लहान भाऊ उपटतील कोण त्यांचे मला माहीत नाही. दर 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 निवडणुकीत माझे लहान भाऊ, मग तो भाऊ म्हणतो आता कुठे जाऊ. आणि माझ्यासमोर बोललेत मोदी, खास करून प्रफुल्ल पटेलना. इक्बाल मिर्ची नाव ऐकलं ना तुम्ही, दाऊदचा सहकारी होता असं म्हणतात. आणि मोदीजींचं वाक्य आहे, कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं और कुछ लोग मिर्ची से व्यवहार करते हैं. मग त्या मिरची से व्यवहार करणाऱ्या प्रफुल्ल पटेलांनी आज अर्ज भरायला गेले. मीच 19 साली मला बोलवलं होतं तिकडे. म्हणजे आज बोलवलं नाही याचं दुःख नाही, उलटा आनंद आहे. गेल्या वेळेला बोलवलं होतं त्याचं दुःख आहे. पण हे गेले ते गेले. आणि संभाजी महाराजांची आज जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप आहे ती त्यांची ओळख आहे, ती त्यांची ओळख आहे. जशी एकेकाची ओळख असते, पुणेरी पगडी, महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं एक मुंडासं, बिरसा मुंडाचं एक वेगळंच, असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी. प्रफुल्लभाई, तुम्ही त्यांना टोप्या घाला, दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला, पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा. तुम्ही या महाराजांचा अपमान करताय, तुम्ही लाचार झालात, वा तुमचा तुमचा प्रश्न आहे तो. तुमची लाचारी तुमच्यापाशी, त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये. पण कोणाचं कौतुक किती करायचं? मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता. असं काय नेमकं मोदीजींनी केलंय महाराष्ट्रासाठी?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.